वारणा व्हॅली पब्लिक स्कूलमध्ये आषाढी एकादशी भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न. आषाढी एकादशी हिंदू धर्मातील वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे फार महत्त्व आहे. आज भक्तिमय उत्सवाचे निमित्त साधून वारणा व्हॅली पब्लिक स्कूल, तळसंदे ANS academy येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यालयाच्या माननीय व्यवस्थापकांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मूर्तींचे पूजन करण्यात आले. यानंतर विद्यालयामधील प्रतीक पाटोडे, विराज पाटील, शिवप्रसाद पाटील, प्रज्वल मासाड, वेदांत रासकर, प्रणव हळंदे, शौर्य पाटील, शंतनू शेलार, तन्मय पाटील, तन्मय राऊत, चैतन्य दिवेकर, क्षितिज सूर्यवंशी, विक्रम मोहिते यांनी विठ्ठल नामाचे अभंग सादर करून एकादशीचे महत्त्व वाढविले. व्यवस्थापक माननीय श्री समीर शेटे यांनी आषाढी एकादशीचे महत्त्व, वारकरी संप्रदाय आणि त्याची पांडुरंगाबद्दलची ओढ याबाबतची महती विद्यार्थ्यांना सांगितली. विद्यालयाच्या प्रांगणात इयत्ता 5वी ते 12वीच्या सर्वच विद्यार्थ्यांनी रिंगण सोहळा अनुभवला. यावेळी विठ्ठल विठ्ठल नाम गजरात विद्यार्थ्यांनी ताल धरला आणि तल्लीन झाले. यानंतर तळसंदे गावामध्ये दिंडीचे आयोजन करण्यात आले. विठ्ठल आणि रुक्मिणीच्या वेशभूषेमध्ये अथर्व समगीर आणि सिद्धनाथ कोकरे हे होते. सदरच्या कार्यक्रमाकरिता विद्यालयाचे व्यवस्थापक श्री समीर शेटे, श्री अजिंक्य पाटील, श्री निलेश लंबे, श्री शामराव पाटील यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन मिळाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चौगुले SS, प्रास्ताविक श्री AV सुतार तर आभार शिंदे PR यांनी मानले. यावेळी सर्व विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. CT India News साठी अतुल सुतार, कोल्हापूर.
जरी जप्त केली.